हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी आणि वजन कमी करण्यासाठी एक उत्तम औषधी वनस्पती म्हणजे कढीपत्ता. स्वयंपाकघरामध्ये सर्रास त्याचा वापर केला जातो, परंतु तो फोडणीपुरता मर्यादित असतो. त्यामुळे फोडणीमध्ये घातलेला कढीपत्ता जेवताना अलगद बाजूला केला जातो आणि त्यामुळे त्याच्या औषधी गुणधर्मांचा फायदा पाहिजे तेवढा मिळत नाही. तर हा कढीपत्ता म्हणजे अनेक न्यूट्रिएंट्सचा खजिना आहे. वजन कमी करण्याबरोबरच इतरही आपल्या शरीरासाठी त्याचे अनेक फायदे आहेत. एकतर कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, कॅल्शियम, आयर्न आणि फॉस्फरस खूप जास्त प्रमाणात असतं, व्हिटॅमिन ए, बी आणि सी देखील असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्बाझॉल नावाचं अल्कलाईन कंपाऊंड असतं, जे की फॅट बर्न करण्यासाठी मदत करतं. आयुर्वेदानुसार कढीपत्ता दीपन पाचन सांगितलेला आहे, जो की मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतो आणि पचनक्रिया सुधारली की वजन आपोआपच कमी होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे विषघ्न सांगितलेलं आहे, म्हणजे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी देखील कढीपत्ता मदत करतो. तर वजन कमी करण्यासाठी कढीपत्त्याचा वापर कसा करायचा? सगळ्यात पहिले म्हणजे उठल्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं स्वच्छ धुवायचे, ते चावून चावून खायचे आणि त्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायचं किंवा ते पानं तुम्ही पाण्यात टाकून ते उकळून घ्यायचे आणि चहासारखं करायचं. म्हणजे दीड ग्लास तुम्ही पाणी घेतलं तर अर्धा ग्लास होईपर्यंत ते उकळायचं आणि मग गाळून घेऊन चहासारखं घ्यायचं. आणि तिसऱ्या प्रकारे म्हणजे कढीपत्त्याचे पाने वाळवून त्याचं चूर्ण तयार करायचं आणि अर्धा चमचा चूर्ण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये सलग महिनाभर घ्यायचं. या कुठल्याही प्रकारे तुम्ही केलं तर वजन नक्कीच कमी होईल. कढीपत्त्याचे इतर फायदे जाणून घेण्यासाठी यूट्यूबवर डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. धन्यवाद.